हाय, नमस्कार. मी पूजा, Marathi Manoranjan Vaahiniवर तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत. तर 7 जूनला malhar हा नवा कोरा सिनेमा आपल्या सगळ्यांच्या भेटीला येतोय आणि या सिनेमाचे कर्ता धर्ता दिग्दर्शक माझ्यासोबत आहे विशाल सर. खूप खूप स्वागत तुमचं. कसे आहात?
नमस्कार. मी मस्त, भारी, टकाटक.
और वही अप्रोच मैंने सोचा अपनी ज़िंदगी की तरफ भी है।
जसं मी म्हटलं तसं कर्ता धर्ता आहात तुम्ही, डिरेक्टर आहात या सिनेमाचे.
तो कुछ ऐसी चीज़ें हैं जो नॉर्मल एक्टर्स जो होते हैं उनको नहीं है, कुछ है, कुछ अलग है, तो वो चीज़ें मैंने सीखी उनसे,
malhar इतकं गोड नाव आहे. सो कसा आहे या सिनेमाचा अनुभव? काय सांगाल सिनेमाविषयी?
सिनेमा हा एक कच्छमधल्या एका गावातली गोष्ट आहे, जे गुजरात पाकिस्तानची बॉर्डर आहे.
जितना हो सका मैंने सीखा। ऐसा नहीं मैंने भी कुछ पूरा इनपुट दिया है डायरेक्शन में, भी है कुछ तो,
ह्या गावातल्या तीन गोष्टींचा हा धागा आहे malhar.
बट it was बहुत मज़ेदार था।
malhar हा मेघमल्हार हा राग असतो संगीतातला, तसा हा राग आहे जो पावसासाठी असतो आणि पाऊस प्रत्येकाला हवाहवासा वाटत असतो.
हो.
आणि कच्छमध्ये हे आहे की पाऊस हा शक्यतो येत नाही किंवा खूप कमी पडतो, जे लगानमध्ये पण बघितलं आणि लगानचं शूट ज्या गावांमध्ये झालेलं आहे तिथेच हा शूट झालेला आहे.
पर्सनल लाइफ की अगर बात करूँ पर
तर प्रत्येकाच्या आयुष्यात आहे ना एक आतमध्ये स्वतःचा पाऊस बरसत असतो, जो तो त्याच्या त्याच्या हिशोबाने एन्जॉय करत असतो.
नहीं, चालू होता था कि मैंने इंटरव्यू देखा है, तो चांगले फिल्म केले
तशीच ही गोष्ट आहे ह्या कच्छमधल्या गावाची malhar आणि ह्या malhar बरोबर ह्या तीन गोष्टी एका धाग्यामध्ये आपण बांधलेल्या आहेत.
how is this possible, how is this possible, ऐसा नहीं हो सकता।
त्याचा हा प्रवास आहे malhar.
आणि या धाग्यामध्ये बांधलेले सगळे कलाकार जे आहेत, जे ही स्टोरी पुढे घेऊन जात आहे, या सगळ्या कलाकारांची जुळणी कशी झाली, त्यांना कसं घेण्यात आलं, कास्टिंग?
कास्टिंग म्हणजे जेव्हा ही गोष्ट आली त्याच्यानंतर मग एक एक गोष्टी मला जाणवल्या की ह्याला आपल्याला रॉ पाहिजेत.
सजेशन
रॉ कॅरेक्टर्स म्हणजे जी ह्या मातीतली वाटतील, जे कुठेही पॉश अशी दिसली नाही पाहिजे. जे आपण फिल्म केलं म्हटल्यानंतर चकाचक गोष्टी होतात तसं नाही आहे. ती त्या मातीत आणि त्यातल्या त्यात ही सगळे आपले कॅरेक्टर्स आहे, जे ॲक्टर्स आहेत ते मराठी आहेत बऱ्यापैकी. तर ते एक गोष्ट माझ्यासाठी चॅलेंज होती की यार ही फिल्म मराठी नको वाटायला किंवा काय.
बरोबर.
पण जो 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 म्हणजे ॲक्टिंग हा प्रकार आहे तो ह्या कॅरेक्टर्समध्ये तुम्हाला कुठे दिसणार नाही. ते एवढे त्या गावातली लोकं झालेली आहेत ना की ती कुठेच गोष्ट तुम्हाला जाणवणार नाही की ॲक्टिंग करतायत.
और मैं उसके बाद से वो भी करता आया हूँ अभी तक तो
आपली जसं श्रीनिवास असो किंवा विनायक पोद्दार असो, जो लहान मुलांमधला निरागसपणा आहे तो निरागसपणा त्यांनी तसाच टिकून ठेवलेला आहे.
एक सजेशन उन्होंने दिया था, उसके बाद उनको याद है ऐसा सजेशन, उसको याद नहीं है, मुझे भूल गई पर उसने मुझे सजेशन दिया था, मेरे दिमाग में फिट हुई बात।
आम्ही हिंदीतले बरेच लहान मुलांचे कास्टिंगसाठी ऑडिशन्स घेतले किंवा काय केले, पण त्या मुलांमध्ये ना ॲक्टर आला आहे, म्हणजे ॲक्टिंग करायला जातात, तर तो ॲक्टरपणा आला ना, मग ती गोष्ट गावातली नाही वाटत आहे.
मैंने कहा कि हाँ, ऐसे आप कैसे सोच सकते हो अलग प्रोजेक्ट क्यों नहीं किया? सब एक जैसे बनते हैं, अलग कैसे होगा?
आणि मला तो साधेपणा पाहिजे होता.
अलग ऐसे ही होगा कि एक बार पैसा शो दो, एक बार 50 शो दो, एक बार स्क्रिप्ट शो दो, एक बार देखो ना वो इंसान क्या पसंद है, क्या उसका पैशन है, वो पैशन है तो and it has worked.
म्हणजे ती पोरं त्यांची गोष्ट दाखवत आहेत किंवा ते बघताना असं आहे ना ते घडतंय असं झालं पाहिजे. ते ॲक्टिंग करून ते भाग पाडणं असतं, हां, तर ते नाही. तर ते श्रीनिवासांनी ह्या गोष्टी खूप चांगल्या पद्धतीने करत होते.
पर पर्सनल लाइफ में तो यही है, प्रोफेशनल लाइफ में एज एन एक्टर जैसे अभी सानिका ने बोला कि मुझे एक अप्रोच वैसे नॉर्मल अप्रोच नॉर्मल अप्रोच नहीं होता कि काहीतरी वेगळं तो ते डिस्कस करणं, डिस्कस करून she make sure कि आप भी उस कैरेक्टर के साथ कंफर्टेबल हो जाओ और वो भी उसके साथ कंफर्टेबल हो।
आणि मग अंजली पाटील आहे. अंजली पाटीलचं काम मी जेव्हा न्यूटन बघितला होता, न्यूटन बघितल्यानंतर मी अरे बोललो अरे वा, हे काहीतरी वेगळं रसायन दिसतंय आणि मी माझ्या फिल्ममध्ये कुठे ना कुठेतरी कास्ट करणार. आणि मग तेव्हा ते डोक्यात होतं. आणि मग जेव्हा ही गोष्ट आली तेव्हा केसर ह्या कॅरेक्टरसाठी मला अंजली पाटीलच आठवली की मी अंजली. आणि त्याच्यानंतर मग मी त्यांना गोष्ट ऐकवली, त्यांना ती गोष्ट आवडली.
एक बार वो हो गया, आप कैरेक्टर के साथ कंफर्टेबल हो गए, तो वहाँ पे जाके अपना होता है, आपको करना नहीं पड़ता।
आणि त्याच्यानंतर मग बऱ्याच गोष्टी झाल्या, स्क्रीन प्ले डिस्कशन झालं, हे झालं. आणि मग त्यांना विश्वास वाटला की आत्ता ह्या गोष्टीसाठी मी काम करू आणि मग त्यांनी मला फिल्मसाठी हा म्हटलं.
सिनेमा क्यों बन जाता है?
मग शारीब हाशमी असू दे, शारीब सरांनी पण त्यांच्या कॅरेक्टरबद्दल त्यांना आवडलं की ही गोष्ट युनिक दिसते, काहीतरी वेगळे पण साधेपण आहे. कारण की आत्ताच्या गोष्टी ज्या आहेत त्या मसाला आहेत, कारण की लोकांना हिरो हिरोईन डिसाईड केली जाते, मग गोष्ट लिहिली जाते आणि मग फिल्म बनवली जाते. पण ह्या फिल्मची गोष्ट ही हिरो आहे आणि त्याला मग हिरो बनवण्यासाठी ही 7 जण आहेत, हे 7 कॅरेक्टर्स, हे 7 सूर आहेत, ते एक एक जुळत गेले आणि मग malhar बनत गेले.
येस, पण नक्की जसं तुम्ही म्हणालात की तुम्हाला मराठी कलाकार तुम्ही घेतले पण ती हिंदीत बनवली, तर असं का, म्हणजे म्हणजे काय त्याच्यामागे थॉट होता आणि ते नंतर तुम्ही मराठीत पण आता डब केली वाटतं असं?
हो, तेच झालं ना की अंजली पाटील आल्यामुळे अंजली पाटीललाच मी मराठीमधले घेणार होतो आणि त्याच्यानंतर बाकीचे नव्हते. पण नंतर जशी अक्षदा आचार्य होती, ती पण थिएटर्स करते मराठीमध्ये भरपूर चांगले. पण नंतर मी विचार केला की जर तिचं मराठी पण कुठे दिसतच नाही आहे तर मग प्रॉब्लेम काय?
ओके.
तिचं हिंदी आहे तर तिने करायला हरकत नाही. आणि मग ते कुठेच मला जाणवलं नाही. मी माझ्या टीमला पण विचारलं की आपण असं नको व्हायला की मराठी ॲक्टर्स घेऊन ती मराठी मराठी फिल्म वाटते, पण ती आता कुठे तुम्हाला जाणवणार पण नाही, 1% पण नाही.
बरोबर, बरोबर.
जसं श्रीनिवास आणि विनायक आहेत, ही दोन लहान पोरं, पण त्यांच्यावरती आम्ही एवढं ॲड केलं. विनायकचा जरासा अमरावती टोन होता तर तो काढला. विनायकचा एक मुंबईया टोन असतो हिंदीमध्ये आपल्या बेसिकली, तर तो निघाला.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामध्ये आपण गुजराती कच्ची टोन ॲड ऑन केला, जसे आमचे लँग्वेज मास्टर होते आणि लँग्वेज मास्टर ते पण खुश झाले. आणि जे आमचे प्रोड्युसर होते त्यांनाही नंतर जाणवलं की हा यार हे आमचे बट ऑफिस, मला कच्ची माहीत नाही आहे.
बरोबर.
आपल्याला माहीत असतं की चुकीचं मराठी बोलताना एखादा अदर लँग्वेजचा माणूस चुकीचं मराठी बोलायला त्रास होतो, तर त्यांना ते जाणवलं की नाही यार ऐसे बोलले जाते हमारे यहाँ पे छोटे बच्चे ऐसे बोलते हैं किंवा मग तर बोललं जर हे जर त्या गावातले त्या कल्चरमध्ये राहून जर ते ओके बोलतात तर मग आता प्रॉब्लेम का?
बरोबर. बरोबर.
आणि मग ते आता तुम्हाला कुठेच जाणवणार नाही की ही मराठी आहेत. आणि त्यात आपले सगळे म्युझिक जे केलेलं आहे सारंग कुलकर्णी, तोही मराठी आहे, DOP Marathi आहे, आर्ट प्रोडक्शन डिझाईन ही सगळी मराठी आहे. आणि आपल्याला न्यूनगंड असतो मराठी लोकांना की आपण हिंदीमध्ये कसं काम करायचं ते असतं, तर तो पहिला ब्रेक करायचा आम्ही ठरवलं. का नाही आपण करू शकत मराठी ॲक्टर्स घेऊन किंवा मराठी टीम घेऊन आपण आपल्यावरती का प्रेशर करतो?
पूर्ण हिंदी.
मग पूर्ण हिंदी फिल्म. आणि ते तुम्हाला तुम्हाला म्युझिक रिलेटेड असू दे, प्रत्येक गोष्टीमध्ये तुम्हाला मी चॅलेंज देऊ शकतो की कोणाला कुठलीच गोष्ट अशी जाणवणार नाही की ही मराठी लोकांनी केलेली. जर माझं नाव कुंभार आहे, विशाल कुंभार आहे, आडनावावरून तुम्ही जज करणार की महाराष्ट्रातला आहे, कुंभार आहे, काय आहे, तर ते नाव जर विसरलं तर हे नॉन महाराष्ट्रीयन फिल्म डिरेक्टरने फिल्म केले तर तुम्ही विश्वास ठेवू शकता. एवढं तो कॉन्फिडन्स मी तुम्हाला देऊ शकतो.
येस. आणि या malharचं शूटिंग तुम्ही गुजरातमधच्या त्या कच्छच्या इथे केलं म्हणताय, तर ऑन लोकेशन कसं सगळं होतं बॉन्ड? कारण की मगाशी अक्षता बोलली की तिथे खूप टेम्परेचर वर खाली होत होतं, ते कसं जुळून सगळं आलं कसं, कारण ती जागा का तुम्ही निवडली?
कच असं आहे ना की डस्की टोन आहे तिकडे, आणि तो जो एक बोलतात ना प्रत्येक फिल्मला एक त्याची टोन असते, ती टोन माझ्या डोक्यात होती की मला हा टोन, आणि त्याच्यामध्ये जे कलर्स असतात निसर्गाचे असू दे किंवा कपड्यांवरचे असू दे, ते त्याच्यामध्ये ब्युटिफुल दिसतात आणि ते खूप चांगलं होतं.
हां. बरोबर.
आणि जो रुरल आहे, ती गावं आहेत जिथे अजून तंत्रज्ञान किंवा त्या गोष्टी पोचलेल्या नाही, ते गोष्टीच्या हिशोबाने मला कच्छ खूप गरजेचं वाटलं.
हम्म.
कारण की आत्ता बऱ्यापैकी बाकीची गावं असतील, केरला असू दे किंवा महाराष्ट्रात असू दे, तिथे बरंच सगळं टेक्नॉलॉजी आणि सिटीज कनेक्ट झालेलं आहे.
एक्सप्रेसिव है, वो अच्छी बात एक्सप्रेसिव है, जो हमें सब जो बोलता नहीं है पर तब भी उसको बहुत एक्सप्रेस कर लेती है,
पोहोचलो.
कच्छ अशी गोष्ट आहे ना की ती भारत पाकिस्तानच्या बॉर्डरवरती तो प्रदेश आहे आणि तिथे असून तिकडच्या लोकांना किंवा लहान मुलांना भारत काय आहे, इंडिया काय आहे हे काहीच माहीत नाही आहे.
उस तरीके के कैरेक्टर मुझे खूप इंटरनल है. तर इंटरनली कसं तुम्हाला म्हणायचं की तुम्हाला फक्त डोळे दिसणार, म्हणजे that is how this character convey things.
हं.
म्हणजे कच्छ हेच त्यांच्यासाठी देश, धर्म, जात सगळं
तर वो कैसे
सगळं
तेच आहे.
करना, उसके
तेच.
तर त्यांच्यासाठी ती गोष्ट, तर तो जो मागासलेला पाना हा गोष्टीची गरज होती म्हणून ते मी ते निवडलं
बाद एंड में जब वो बोलता है तो वो उसमें एक और एक बहुत बड़ा पॉइंट था की
आणि त्या
तिकडं.
सर डायलेक्ट क्या रखें, तो मैंने और अंजलि ने इसमें हम बैठ के दिन दिन भर बैठ के डायलेक्ट पे काम कर रहे थे, रोज लाइन बैठ के
गावामध्ये तिथल्या लोकांनी कसं तुम्हाला तिथे मदत केली आणि सपोर्ट केला? कसं होतं ते सगळं?
सुरुवातीला तेच असतं ना की शूटिंग म्हटलं की सगळेजण उत्साहात असतात,
रोज लाइन बैठ के ऐसे करके हमने बहुत
हो.
अरे हे आहे.
सारा काम किया.
आणि आम्हाला असं होतं की जर आपण शूटिंगसारखे जर वेगळे वागलो तर आपल्याला सपोर्ट नाही करणार.
कोशिश की कि हमारा डायलेक्ट एटलीस्ट जो हम कच्छी डायलेक्ट अपना है, वो हम दोनों का कम से कम मैच करे.
मग
ओके.
तो डायलेक्ट पे काम हुआ है.
त्यांच्याबरोबर आम्ही हे झालो, एकत्र झालो, त्यांच्या घरातल्या मुलांबरोबर त्यांच्या घरी जाऊ लागलो किंवा काय लागलं.
इंटरनलाइजेशन पे काम हुआ, क्योंकि अगर आप ये वाला फिल्म देखेंगे तो आपको रियलाइज होगा कि ऐसे कैरेक्टर इंडिया में बनते नहीं, और वो भी गाँव का कैरेक्टर ऐसे
आणि मग तो बॉन्ड झाल्यानंतर त्यांना असं झालं की म्हणजे कधी कधी 6-7 वाजले की स्त्रीला आणि यांना चहा प्यायला घरी बोलवणं,
अरे वाह!
दिखाना तो बहुत रेयर है.
आम्हाला घरी करायला बोलवणं, जेवायला काहीतरी करून आणणं किंवा काय.
मुझे नहीं लगता कि गाँव का किसी ने भी ऐसा ये कैरेक्टर इस तरीके का दिखा हो.
आणि तो एवढा बॉन्ड झाला मग ती आमच्यासाठी त्यांनी समर्पण केलं होतं सगळे की तुम्ही या, आमच्या घरात करा किंवा काय करा, त्या सगळ्या गोष्टी आहेत.
क्या कैरेक्टर में नहीं पता मुझे, कारण
फक्त तिथे आम्हाला एकच गोष्टीचा त्रास होता की फेब हा शेवटचा महिना असतो,
तो क्लायमॅक्सला सांगणार की त्याचा सोबत काय होतोय, तो
हं.
फेबच्या नंतर 45च्या पुढे टेम्परेचर जातं
का असा वागतोय, तो का
बरं.
आणि आम्हाला ते अवघड होतं, कारण की सगळं व्हाईट सगळं मीठ असतं तिकडे आणि 70 किलोमीटरचा टप्पा आहे जो
काहीच बोलत नाही, तर असं काय आहे ते सगळं you get to know in the climax. त्याच्याबद्दल मी काही सांगू
हो,
पूर्ण
शकतो, पण yes, it is a
हो.
मिठाचा आहे, जिथे
very interesting character, it's a very
हो.
शेवटच्या टप्प्यापर्यंत तुम्हाला पांढरा पांढरा दिसतं
difficult character.
शूटिंगबद्दल काय सांगशील?
आणि अशा लोकेशनवरती शूट करणं डिफिकल्ट होतं. आणि आम्हाला कुठल्याही परिस्थितीत, कारण की टेम्परेचर गंडलं तर मग युनिट पूर्ण हे होतं आणि शेवटी आपल्याला आपल्या शहराचा किंवा त्या वातावरणाशी एक माणूस जुळतो,
अरे it was beautiful, खूपच सुंदर, हां, खूपच सुंदर आहे. म्हणजे the location visuals खूप सुंदर विज्युअल्स आणि this was the first time की मी म्हणजे एक
जुळून.
तर ते तिथे जुळणं अवघड होतं आणि मग काम निघणं अवघड होतं.
गावी जाऊन शूट केलंय ऑलमोस्ट. नाहीतर काय असतं ना की आपल्याकडे सेट्स असतात आणि ते सगळं क्रिएट आम्ही सगळं क्रिएट करतो.
आणि तिथे कसं आहे की टेम्परेचर पण सगळं जास्त आणि थंडी पण जास्त, दोन्ही पण सगळं जास्त तिकडचं.
पण यावेळी आम्ही कच्छला गेलो आणि खूप छोटासा गाव होता, खूप छोटासा गाव वहाँ पर रिअल
आणि ती 22 दिवस आम्ही वातावरणाशी पण एकत्र झालो. आणि मग बोलतात ना की एखादा चांगला विचार जर आपण केला ना तर निसर्ग पण आपल्याला त्यात जुळवून घेतो, तर ते
बरोबर.
लोकेशन पे शूट किया रियल लोगों पे शूट किया है, रिअल लोगों के आसपास
आम्ही जुळत गेलो त्या कनेक्शनशी.
पण सर, तुम्ही अख्खा मूव्ही डिरेक्ट केला अशा ठिकाणी जिथे तुम्हाला एवढ्या साऱ्या अडचणी पण आल्या आणि त्याच्यातून मार्ग काढला.
तो उसकी खूबसूरती मेरे सिनेमा के लिए तो विजुअली है ही, पर मेरे लिए खूबसूरती ये थी कि जो भी हमने मैंने या अंजलि ने सोचा या कैरेक्टर में डाला है, वो सारा वहाँ के आसपास के लोगों को देख के डाला है.
सो मुहूर्ताचा दिवस आणि शेवटी रॅपअपचा दिवस, या पूर्ण प्रवासामध्ये विशाल म्हणून तुम्ही किती घडलात, किती शिकलात, काय झालं?
जो लोग वहाँ के थे, वो क्या काम करते थे, कैसे काम करते थे, कैसे उठते बैठते हैं, क्या खाते हैं, ये सब चीज़ें हमने ध्यान रख के कुछ चीज़ें बनाई.
मला खरं तर दडपण होतं, कारण की हिंदी फीचर फिल्म इंडिपेंडंट आणि एक मराठी पोरगा आणि एवढ्या कमी वयामध्ये करणं, आणि त्यामध्ये असं होतं की एवढे मोठे आर्टिस्ट नॉर्मली जर साधे असतील किंवा हे असतील तर आपल्याला काय वाटतं, हां ठीक आहे, मग काय शारीब हशमी जो आता सगळ्याच म्हणजे दर 2-3 पिक्चरमध्ये तो असतो, लीडमध्ये कॅरेक्टर असतो, आणि शारीब सरांचं ते दडपण माझ्याकडे होतं.
तो मेरे लिए सबसे खूबसूरत चीज़ वहाँ के लोग थे. मतलब वैसे भी किसी जगह की खूबसूरती वहाँ के लोगों में होती है, मुझे ऐसा लगता है लोगों में होती है, विजुअली तो आपको दिख ही जाएगा, पर हाँ सबसे खूबसूरत बात वही है.
Anjali Patil national award winner, न्यूटनसारखी ऑस्करला जाणारी फिल्म असू दे, ऋषी Saxena असू दे, रवी जंकल पुन्हा चैत्याला National award आहे, तर एवढी मोठी भट्टी आहे.
तर it is not Gujarati, it's Kutchi. तर कच्छी आणि गुजरातीमध्ये पण फरक असतो.
आणि आता त्या लोकांना घेऊन काम करणं माझ्यासाठी खूप दडपण होतं की मी बरोबर करतोय का किंवा काय.
तो मला एक बेसिक आयडिया होता
पण त्या लोकांनी मला सपोर्ट केला, त्यांनाही माझी क्लॅरिटी होती आणि मला माझी गोष्टी माहीत होत्या की आपल्याला आपलं काम येत असेल ना, कॉन्फिडंट राहायला पाहिजे.
आणि after we went over there, हम लोग मैं और
आणि त्यांनी सपोर्ट केला. म्हणजे कुठली गोष्ट इगोवरती कुणी घेणं नाही, कारण इगोवरती आलं की मग ते जरा गंडत जातं.
वहाँ पे इधर के लोगों से ही मैं वही आपको जो हमने मैंने और अंजलि ने बहुत इंटरैक्ट किया और बहुत इंटरैक्शन के बाद मुझे एक कुछ पकड़ में आया जो मैंने जाके वो अंजलि को
त्यांनी मला पूर्ण समर्पण केलं, मी त्यांना समर्पण केलं होतं की काही जर तुम्हाला वाटत असेल कुठल्या गोष्टी तर ते होतं. तर तो फ्रीनेस, कम्फर्ट झोन त्यांनी मला दिला. आणि मग की मग काही पहिला दिवस दडपणाचा गेला, शेवटचा दिवस असा झाला, अरे संपलं शूटिंग, तर सगळे असे झाले, अरे यार एवढं चांगलं बॉन्डिंग झालं होतं किंवा काय.
संपलं.
तर ते आम्हाला जरासं असं हरवलं हरवलं म्हणजे शूटिंग कसं नाही की आपण आउटडोअरला शूटिंगला जातो तेव्हा घरची आठवण येणं, घरी जाणं, कधी एकदाचं ते संपतंय, कधी जातोय, अशा गोष्टी होतात. पण आमच्या बाबतीत ते तसं नाही झालं. शूटिंग सकाळी कधी स्टार्ट व्हायचं, कधी पॅकअप व्हायचं, म्हणजे आम्ही पिकनिक, म्हणजे पिकनिकमध्ये आपण सिनेमा शूट करतो असं झालं.
मजा.
तर त्यामुळे पॉझिटिव्ह होतं वातावरण सगळ्या बाबतीत.
येस. आणि malhar पूर्ण आता झाला सिनेमा, 7 जूनला येतोय भेटीला. malhar या सिनेमाकडनं एक अशी कोणती गोष्ट तुम्ही शिकला जी आता कायमस्वरूपी तुमच्यासोबत असणार आहे?
malhar हा खूप साधेपणा आहे जो प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, जो मी पण आत्मसात करण्याचा प्रयत्न करतोय की साध्या गोष्टी आपण आता दुर्मिळ होत चाललेल्या आहेत. आपण सगळ्या भौतिक सुखांमध्येच अडकत चाललेलो आहे. सगळं हे बघून ते बघून ते बघून आपलं आयुष्य तसं डिझाईन करत चाललो.
बरोबर.
तर तुम्ही तुमचा साधेपणा, विचारांमध्ये श्रीमंतपणा ठेवला पाहिजे. तर तुमची नाती, तुमची निरागसपणा मुलांमधले, तर तुम्ही दडपण घेऊन आयुष्य जगू नका. साधेपणामध्ये आणि पेशन्स जे आता खूप कमी होत चाललेले आहे प्रत्येकाच्या आयुष्यातले, कारण की आपल्याला सगळं ते टेक्नॉलॉजीने एवढं हे झालेलं आहे की आपण कुठे थांबायचं, काय करायचं ह्याच्यामध्ये हे केलेलं आहे. तर असं समजूया की एक 10-15 वर्षापूर्वी आपल्याकडे ह्या गोष्टी नव्हत्या, तेव्हाही आपण जगत होतो. मग आता आपण एवढ्या ह्या वातावरणात का अडकलेलो आहे?
बरोबर.
तर त्याचं उत्तर शोधण्यासाठी malhar हा गरजेचा आहे प्रत्येकासाठी.
आणि खूप छान आणि पूर्ण असा थॉट तुम्ही मांडला आहात. तुमच्या malharच्या चित्रपटाशी संबंधित प्रेम, मैत्री आणि विश्वास हे 3 शब्द येत आहेत.
येस.
मी बऱ्याचदा वाचलं त्याच्यावरनं सुद्धा. सो या 3 शब्द तुम्ही जेव्हा ऐकता तुम्ही आणि तुमच्या जेव्हा मनात येतात तेव्हा त्याच्याशी असोसिएट असा कोणते शब्द किंवा काय विचार येतो मनात हे मला सांगा. प्रेम,
प्रेम म्हटलं की कमिटमेंट,
विश्वास,
ट्रस्ट, सॉरी विश्वास, ट्रान्सपरंट असणं.
मैत्री.
मैत्री म्हणजे आयुष्य झोकून देणं एकमेकांसाठी. म्हणजे नात्यांमध्ये जी गोष्ट घडू शकत नाही ती मैत्री. मैत्री हा ॲप्ट आहे की एक वेळ नाती जपता नाही आली तरी चालतील, मैत्री जपता आली पाहिजे. कारण की मैत्री अशी गोष्ट नाही की कोण कधी कधी कुठला मित्र तुमचा उभा राहील ना, तो मित्र.
खूप छान. आणि हे सगळं सांगून तुम्ही आमची उत्सुकता अजून वाढवली आहे मूवी संदर्भात. तर 7 जूनला येतोय मूवी, का जाताना प्रेक्षकांना काय आव्हान करायला आवडेल?
मी तेच सांगतो की आपण मसाला मसाला खूप बघत आलेलो आहे सिनेमांमध्ये किंवा काय. ही साधी गोष्ट आहे, ह्यात असं ग्रेट असं काही नाही, पण ह्या साधेपणामध्ये तुम्हाला खूप चांगल्या गोष्टी, तुम्हाला चांगलं व्हिज्युअल्स बघायला मिळणार एक आहे. ह्याच्यात एक बॅकग्राऊंड स्कोअर, म्युझिक ह्याच्यातला वेगळेपण आहे आणि निरागसता, प्रेम, ट्रस्ट ह्या सगळ्या गोष्टींचे एक जे नात्यांमध्ये आहे की नाती कशी बांधली जातात किंवा काय, ह्या सिनेमाचा महत्त्वाचा गोष्ट आहे की साधेपणा जो तुम्हाला आपलासा करेल ही मी तुम्हाला गॅरंटी देतो. आणि नक्की बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तुम्हाला एवढा कॉन्फिडंट मी विश्वास देतो की हा सिनेमा बघितल्यानंतर तुम्ही निराश होणार नाही, तुम्ही फील गुड फील कराल, एवढी मी शाश्वती देतो.
नक्कीच. आणि thank you so much आणि ऑल the best. खूप साऱ्या शुभेच्छा या मूवीसाठी तुम्हाला.
Thank you, thank you so much.